या जेवाय मित्रांनो, जेवून सगळी झोपू घालवली ती या. मी बसली आता जेवत. काय करायचं, कालवण नाही होतं ते शिळं पाळं खाल्लं ह्यानी. मला आता खायला कालवण नाही, आता खाते की मी. चपाती आहे त्या काय, भाकरी आहे त्या काय, चटणी आणि भाकर सर उठ का आणि बसू दे, खाऊ दे अगं. हा मग बसून मग मी खायची कशी?
आज चूल पेटवली नाही बघा. सकाळच्या शिळ्या येते भाकरी, तीच वडायचं काम आहे.
कटळून गेलाय जीव भाऊजी.
चटणी संग खावा दाबून आता तिला पुन्हा.
इथंच भाऊ भाऊ चित्रावर राखत आणि दारा काढत आणि करत बसलाय. मला तर तस ठेवली या. मग वैताग आलाय मला सकाळपासून काम करून करून.
अगं मी पण फिरून गेलो, ते पत्र बित्र बघितलं.
बघितलं तकडून येत येत तकडून माणसाला घेऊन येतं का नाही माणूस इकडं आला हो.
आम्ही जनावर राखून काटाळ.
आई ना लागतंय जनावरला बी बरोबर आहे. दुपारच्या मोहर पुन्हा सोडायला लागत होती चित्राग. सर काय अगं मला खाता येत नाही आणि कसं म्हणतो मुंडकं येतं माझ्या तोंडाला आडवं.
ये माझ्या बस बस यो. यो.
जा बाबाच्या मांडी, आबाच्या मांडी बस.
ये.
हम्म? जा तिकडे पुरी पैसे जाऊन झोप जा तिथं. हम्म?
गारटे एक माहिती सुटले.
बस.
नेट बांधलं ना करडावणी, काय करायचं?
असंच असू दे मी. कुठं कुठं
दिवसभर माहिती काटाळा येते.
कालवण करून खायला सुद्धा नको वाटायलंय मला. कवा करून कवा खाऊ. ओ खा. उठा इथं बसा की, असं बसू. खावा आपण खाऊया.
काय आणू काय?
थांब की तेल टाकूया तुला.
याला देव तू नको.
खोकाय लागली पुरगी तेल टाकायच्या आधीच. तुला चपाती खायची का काय? भाकरी खाते? मग चपात्या मऊ आहे त्या खा. ते खाऊ, चपाती संग खायचं असतं बरं. हा खा. आली नाही का बायको अजून तिकडून?
बायको काय निवांत जाऊन गप्पाला बसते तिकडं.
कुठं आवाज येते ते मिरच्याला औषध सोडायला ते. तकट नाही तुला खायचं? सारं गाव झोपलं पण तू गावाच्या मागं राहिलीच. हम्म? मग जाऊन झोप जा खाटो इकडं तिकडे सारं पुरीन जाऊन झोप. हम्म? हा? हम्म.
झोप का रे इथं? आता नेट पण टाकली ते याव काका हात होते का?
काय ठेवायचं खाली हातरायचं आहे का आता?
आली बघ कुठनं हिंडून.
मी आलेलं जाऊ लागली बा.
हम्म.
तुम्ही जेवलाय ना पोट भरून? खाल्लं ना त्या भाकरी उडवलं नाही त्या काय काढूनच तिकडं पाक उडवून टाकलं.
जनावर बांधते का मी जेवतो?
आणि गप सर, आणि बस माझ्या मांडी बसतो बस.
बसा.
कालवण का केलं नाही ग?
कवा करायचे आता?
का करायचं म्हणजे आताच चूल पिटून करायचं. गडी आहेच का?
करून ठेवलं असतं एकांदीनं.
गडी आहेच का?
तू लगेच तू घालवलं नाही तर गडी आहे की तू गडी आहेस का?
मग तेच म्हणते, तो गडी आहे काय करून खायचं? चटणी संग कशा खातीयस?
कशा बरं का खायना मी?
अगं मग तू तर पेटवायची.
का मी काय मुलकरी नाही का तुम्हाला आयत करून घालायला?
मोकळी चूल आहे. चूल मोकळीच आहे, बघ बघ, चूल मोकळी आहे.
तुझ्या गप्पा झाल्या वाटतं आता आली या.
हा? तुला काय घेणं देणं? गप्पा मारू नाही तिकडं झोपू नाही तिकडं खाऊ.
नाही, मी आलेली तिला आवाज आला असेल गाडीचा म्हणून आली या.
हा, तुला काय घेणं देणं?
उय, ते का कर.
अगं मग मी काय बी खाय ना, तुला काय घेऊन देणार? खायला नाही उपाशीच होतोय मी.
ए नाही, तीन वाटीची माती खाय ना, मला काय घेणं देणं या? हा? कुठे गेलता नवरा तुझा ग?
तुला का करायचं, कुठं का जायना?
दिल्लीला गेलता फिरायला.
दिल्लीला फिराय पैसा बरा आला ग.
नाही पैशाला कमी आहे, मी गाबा साठवून ठेवलं नाही त्यांनी.
तेच म्हणलं फिरायला पैसा आला या.
पुरीन पैशात मी एखाद्याला.
पुरणार तुम्हाला गंटन घेणं होईना पुरणार. काहीतरी भलं मोठं काहीतरी बोलून माणसानं. हा, मग तुम्हाला कोण बोललंय का?
मग कशाला शांत बस की आपली. तुला आम्ही बोललोय का काय?
मी तुम्हाला बोलली आहे का?
तुला आम्ही बोललो नाही. उग जीव दे माणसाने अन्न नाही सकाळ धरणं खाती दे आपली कशी तर खाऊ दे उगं.
अहो तुम्हाला मी बोलली आहे का? मग मग होय, बिना खाता मरून गेली असती की.
कालवा अजिबात करू नको.
हं.
तुला खायची असली खाय एखादी चपाती.
नाही, मी खात नाही.
तुला तू अशीच आम्ही पुढे गेलो का मग ना खातीस ना.
मागणं बी खात नाही, मोरणं बी खात नाही मी.
अगं तुला खा वाटत असेल तर गप बस, दुसरी खाती त्याला खाऊ दे शांत ते.
हं. मग खाऊ दे की मग, मी कुठं का म्हणते.
हा, हो, गोंधळ करू नको.
अशी अशी शेजाऱ्यात बसून आणि हिन परपंच तुझा होय जागा.
ए मला परपंचच करायचा नाही.
तुझी लेकरं बिकरस.
किती दोन लेकरं आहे माझी, अशी किती 10 लेकरं आहे का मला?
हां, त्याला त्याला तर करून घालतेस का?
तेवढी दोन लेकरं बाद झाली, तेवढी सांभाळायची.
स्वतः खाते वरप्या का मगता घेतलाय का आम्ही?
हं. उपकार करताय काय? 4 दिवस घेताय रे, 4 दिवस लेकरांचं करताय रे.
वळण नाही तर काय बोलायचं तुला?
तुम्हाला लय वळा नाही यान.
बरं जीव दे माणसाने इथं कालवा करू नका अजिबात.
बसाय का त्याने त्यांचे कट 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 लावले वा. बस खाली.
मी तुझ्या नवऱ्याला काय बोलली होती का?
मग कशाला तुझा नवरा कुठे गेला म्हणलीस?
मला तर कशाला बोलली? नवरा कुठे गेलता म्हणे विचारलं नाहीस का?
मग नवरा कुठे गेलता म्हणलं?
मग काय इतरायची काय गरज आहे का?
मग नवरा कोण काय इथं दुसरा
हा मग
ए करा नका गोंधळ, गप बसा रे बाबा, मला कंटाळा आलाय सकाळ
कोण आहे मी?
बावन बावन भाऊजाई घेतली अशानं टकुरी मंत्री झाला दिवस आले आता या फेडते का नाही सगळी चौकून तेव्हा कळल, नाही कळायचं तर.
धरणं जनावर राखून राखून माझं पाय दुखायला लागले.
बायको कटकट करायला लागल्या, भाऊजी बी गेला निघून.
तुझ्या कटकटीला नवरा सकट भ्यायला लागला.
ओय नवरा बेणार, जाव बेणार, दीर बेणार, म्हणून तर वाळून वटून गेले ती सगळी.
आमचं का नडलंय तुला भ्यायला? आमचं का नडलंय तुला भ्यायला?
हा, मग तेच म्हणले की.
घेऊन घेऊन चालवतीच काय आम्हाला?
हा.
हा.
आता तुम्ही किती बी फिरा, किती बी पत्र बघून या, पण ह्या बांधायच्या अलीकडेच घेऊन या, तेवढं दवते मी. मी तयारच आहे ग.
अगं मग तू काय करणार? आम्ही आणून दाखवणारच आहे.
मग दाखवा की आणून. हे इस्टेट आहे डोंबल्याची, करताना का इस्टेट नाही का?
माझ्यासारख्या जावाला भांडल्याला साजूक दिसेल, पण दिराला नवऱ्याला म्हणती या कुणाचं नेलं आणि काय केलं.
दिराला नवऱ्याला मग तसंच आहे की. दिराला नवरा काय शहाणा आहे का?
नाही नाही नाही, तुझ्या मम्मी पप्पाने काय हिथं आणून दिले का सगळं?
माझ्या मम्मीपाशी पप्पापाशी हीच नाही शिरडू करडूच नाही.
हम्म हम्म म्हणून तर तुमच्यावर हाक गाजवते ती.
मग कशाला आमची आमची एसटीची मालकीन तू आहेस का?
मग मालकीनच आहे की मी.
हा मग
उद्या जमिनीत बी मालकीन होईल.
होईल की.
होय तू झाली म्हणल्यावर मी होणारच की.
मला नाही येत हाक गाजवायला.
म्हणून तरी इसाळ करतीस माझा. हा
तू साऱ्या गावाचा इसाळ करतीस, आम्हाला इसाळ करायची पद्धत नाही.
होय, मला गावाचा इसाळ नाही, तुला जितू इसाळ मला माहिती आहे की.
हे जेव तिच्या कानाला लागली आहे ती अशीच ब ब
गिळ गपचिप नाही तेवढी चटणी तेल वतन खा एकटी काला
अगं
भयागली आहे ती.
करून.
मी करते, मी खाणार ना.
कशी डोंबलीच करतेस का? का काम करतेय तू?
एक दिवशी हात लावलास का ग तू आता?
हा मला काय घेणं, पैसे देतेस का मला?
हा, 7-8 महिने झाले तर चटणीला हात
ए पूनम,
पैसे देते का
लावलास का?
ए ए थंड नको ते नादाला लागू नको, खा पाड भरून, ठसका बिस्का लागल, खा ती पाड भरून.
मला? पैसे देते का चटणीच? हा तांब्या भरून दे ना, हांडा वाता नरड्यात तुझ्या.
ती काय बी बडाडूच नको.
मग बायकोचं माया कळल तुम्हाला बी. हा बडाडू नका,
बोंबलू तिला, बोंबलून बोंबलून मनाने शांत बसती.
बोंबलून बोंबलून मरू द्या मी.
का आम्हाला घेणं देणं आहे
गिळलं असेल घेतलं, गिळलं का तिने ह्यातलं?
तुम्हाला का घेणं?
का मग का तिथं राहिले बी.
कशाला गिळाया?
म्हणून का केलं सकाळी उशीर लागल यायला म्हणून.
दुपारी आपण गेलो खात बसतीये
ओय मला तुमच्या हातचं गिळायला मला कुठं नेत आलं.
आणि वरनं म्हणायचंच अजून खराब झाली असतीस की 4 रोजात.
अरे हो द्या ना तर अजून लट्या होते का घेणे नाही. तुमचं खाते म्हणल्यावर अजून ह्याच्यापेक्षा डबल सुटणार ना. हा?
काय झालं? बस खा दे. जा
आणि तुझी झोप कुठे गेली राणे आज? आणि
जा तिकडे खाटीच्या पड्याला हातरून केले, जा जा.
आणि डोळा चमकवतोय. आणि हो आणि का चाळीच आपण खातोय का नाही काय?
हम्म.
दूध पाजले का त्याला? खात नाही का मग?
नका म्हणताय ते.
एवढा संसार करायची अक्कल आहे विद्युत सगळं ठेवलं नाही सकाळपासून. लेकरासनी सांभाळतीय, डोंबल्याचं खातीय पाहिजे.